करतोय की आम्ही मान्य करतोय मित्रांनो, तुमच्या साक्षीनं खोराटे साहेबांना येणाऱ्या आमदारकीला आपल्याला बसवायचं फायनल होतोय आणि शंभर टक्के झालेलं आहे असं डिक्लेअर करतोय. खोराटे साहेबांना येणाऱ्या आमदारकीला आपल्याला बसवायचं फायनल होतोय आणि शंभर टक्के झालेलं आहे असं डिक्लेअर करतोय. तुम्हाला सांगू इच्छितो की जे पुणेकर ऐकत असतील, मुंबईकर ऐकत असतील, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या मित्रांनी बऱ्याचशा फोन केलेले, त्यांना सुद्धा सांगतोय की मित्रांनो, खोराटे साहेब हे ह्या विधानसभेमध्ये आम्ही तुमच्या वतीनं, सगळ्या मित्रांच्या वतीनं, समाजाच्या वतीनं, भलेही आज मोजके लोक इथं हजर आहेत कारण मोजक्याच लोकांना आम्ही बोलवलं होतं, मात्र तुमच्या आशीर्वादानं तुम्ही सांगितलेल्या इच्छे खातर तुम्ही बोललेल्या आहेत, तुमची मतं घेऊन आम्ही आज जाहीर करतोय की ह्या विधानसभेमध्ये आम्ही खोराटे साहेबांना विधानसभेचे उद्याचे उमेदवार म्हणून आम्ही जाहीर करतोय. आणि त्याच पद्धतीनं मी माझ्या तालुक्याला विनंती करतोय, चंदगड, आजरा, गडहिंग्लजच्या सगळ्या लोकांना विनंती करतोय, दोन महिने, चार महिने, सहा महिने, आठ महिने अशी नेतृत्व जर कोण उभे राहत असतील आणि चुकीच्या पद्धतीने जर कोण आपल्याला मिसगाईड करत असेल, अशा भूलथापांना बळी न पडता आपण खोराटे साहेबांना उद्याच्या निवडणुकीमध्ये आमदार म्हणून निवडून आणूया, ही सगळ्या लोकांना, जनतेला विनंती करतोय आणि मी इथं थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्यावर एखादाही ब्लॅक स्पॉट नाही. त्या पक्षाच्या प्रमुखांनी मला बोलवून घेतलं होतं. मला त्या पक्षातून जवळपास तिकीट हे निश्चित करतील असंच वाटतं. तर चंदगडचा विकास करायचा आहे, चंदगडचं रूप पालटायचं आहे, बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे आणि रस्ता आणि गटर्स या पलीकडे जाऊन चंदगडचा विकास करायचा आहे. सहकाराला राजकारणाची जोड द्यायची आहे. असे अनेक व्हिजन घेऊन आज अथर्व-दौलतचे चेअरमन मानसिंगराव खोराटे यांची उमेदवारी ही हितचिंतकांनी आणि त्यांनी स्वतः जाहीर केलेली आहे. एक वेगळं व्हिजन घेऊन या चंदगडच्या राजकारणाचा नवा अध्याय हा सुरू होणार आहे. अथर्व-दौलतचे चेअरमन राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर शुगर लॉबीमध्ये नंबर एकचे मानले जाणारे मानसिंगराव खोराटे आज आपल्यासोबत आहेत. हेच मानसिंगराव खोराटे उद्याच्या विधानसभेच्या अनुषंगाने तयारीला लागलेले आहेत. प्रथम आपलं Live Today मराठीमध्ये आपलं स्वागत. आज एक क्रांतिकारी निर्णय हितचिंतकांनी आणि आपण घेतलेला आहात. होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपण कोणत्याही पक्षाकडून नसेल तर अपक्ष लढण्याचा निर्णय घेतलेला आहात. गेली कित्येक दिवस आपण राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर शुगर लॉबीमध्ये काम करताय, यशस्वी उद्योजक म्हणून ओळखलं जात आहे, पण अचानक हा निर्णय घेतलाय तो कशासाठी आणि का निर्णय घेतलाय?
गेली पाच वर्ष एक साखर कारखाना चालवतेवेळी मला असा अनुभव आला की जर का ह्या साखर इंडस्ट्रीला राजकारणाची जोड असेल तर अर्थातच ही साखर कारखानदारी आणखीन मोठ्या स्वरूपात, मोठ्या स्केलमध्ये वाढवता येते, चांगली चालवता येते. अर्थातच मी शुगर लॉबी जसं तुम्ही म्हणताय, रादर मी शुगर बिझनेसमध्ये एक ट्रेडर म्हणून गेली पंधरा ते सतरा वर्ष कार्यरत आहे. त्यामुळं माझ्या इतर सगळ्या कारखान्यांशी ट्रेडिंगचे व्यवसाय झालेले आहेत. त्या अनुषंगाने मी बरेचसे कारखाने फिरलेलो आहे, तिथली इन अँड आउट पूर्ण परिस्थिती जाणून घेतलेली आहे आणि बघ हे बघितलेलं आहे की जो जो कारखाना आहे तो तो शक्यतो राजकारणाशी निगडीतच आहे. क्वचितच तुम्हाला एखाद दुसरा कारखाना मिळेल की प्युअर व्यावसायिकांना चालवलेला आहे, नाहीतर राजकारणीच लोक आहेत. तर मग ते जाणून सगळं घेतल्यानंतर आणि मागची पाच वर्ष चालवतोय हे मला माझ्या निदर्शनास आलं की आम्हाला आम्ही जर काय साखर कारखानदारीला राजकारणाची जोड दिली तर आणखीन मोठ्या हाईट्सना हा कारखाना नेता येईल आणि तो एक ते कारण मला हा निर्णय घेण्यास भाग पडला असं म्हणू शकता. वन ऑफ the कारण.
पाचवा गळीत हंगाम हा यशस्वीरित्या आपण पार केलेला आहे. दरम्यानच्या काळात कोणकोणत्या अडचणी आल्या आणि काय आव्हान करताय अडचणी निर्माण करणाऱ्यांना?
कारखाना हातात मिळायच्या अगोदरच्या दिवसापासून अडचणी यायला सुरू झालेल्या आहेत. अर्थातच त्याच्यावर जास्त भाष्य करण्यात काय आज अर्थ नाही आहे, पण त्या दिवसापासून आज घडीला सुद्धा आज सुद्धा अडचणी निर्माण करण्याचं काही काम करत काही लोक काम करत आहेत. आणि तो सुद्धा एक भाग तुम्ही म्हणू शकता मागच्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये हा सुद्धा भाग जोडू शकता की ह्या अडचणी जर का दूर करायचा असेल तरी सुद्धा राजकारणात असलं तर त्या अडचणींवर मात करणं जास्त सोपं जातं. तर त्या अनुषंगानं सुद्धा आम्ही यात उतरत आहोत आणि ह्या अशा अडचणी राजकारणात नसतेवेळी सुद्धा मी झेललेल्या आहेत, त्यांना मी परतवून लावलेलं आहे आणि कुणामध्ये अशी हिंमत राहणार नाही की माझ्यावर अशा अडचणी जरी आणल्या तरी त्या त्या ते ते ह्या कोणत्याही परिस्थितीत कारखाना बंद पाडू शकणार नाहीत ही माझी खात्री आहे आणि ते मी मागच्या पाच वर्षात करून दाखवलं आहे.
दौलत कारखाना चालवायला घेतल्यापासून एक सामाजिक बांधिलकी आपण जी जोपासता ती नेहमी चर्चेत राहिलेली आहे. असं काय काम करताय, समाजकारण करताय की इतकं लोकांच्या मध्ये आपण समाजकारणाच्या माध्यमातून प्रसिद्ध आहात?
लोकांची इच्छा होती की नोकरी मिळावी, मग ह्यांना मी न्याय कसा देऊ शकेन, तर मी एक रोजगार मेळावा भरवला, त्याच्यामध्ये एक हजार चार लोकांना नोकरी लावली. त्याच्या व्यतिरिक्त आता माझं माझं विजन आहे, आता एक दोन महिन्यामध्ये आम्ही ते पण करणार आहोत, इथे एक उद्योजक मेळावा भरवणार आहोत. त्या उद्योजक मेळाव्यातून मेळाव्यासाठी आपल्या इथं परत तुम्हाला मगाशी सांगितल्यापासून त्या उद्योजक मेळाव्यामध्ये पन्नास हजारपासून पाच कोटीचं इन्व्हेस्टमेंट कोणाचं असेल तर स्मॉल स्केल, अति मायक्रो स्मॉलपासून मीडियम स्केलपर्यंतचे कुठले प्रोजेक्ट टाकता येतात. पण लोकांना इथल्या तेवढा अंदाज नसतो की काय करायचं, तेवढी माहिती नसते, तेवढा अनुभव नसतो, नॉलेज नसतं त्यातलं. तर ते काय करायचं, तर एका प्लॅटफॉर्मवर आम्ही आणून एका प्लॅटफॉर्मवर सगळं, एक व्यक्ती आली की मला बाबा पाच लाख रुपये गुंतवायचे, तर तुझ्यासाठी कुठला व्यवसाय आहे जो तू करू शकशील, नंबर एक. नंबर दोन, फंडिंग कसं रेस करता येईल. नंबर तीन, इथं आपली शेती खूप आहे, तर शेतीपूरक व्यवसाय असेल तर शेतीला बऱ्याचशा स्कीम्स आहेत गव्हर्नमेंटच्या, तर त्याचं बेनिफिट कसं तुला मिळू शकेल, त्याच्यासाठी आम्ही शेती अधिकारी आणू कोल्हापूर चंदगड भागातले मोठे मोठे इंडस्ट्रियलिस्ट आणू, जे गायडन्स करू शकतील, ह्याच्यातले कन्सल्टंट्स असतात ते आणू. आणि हे सगळं केल्यानंतर सगळ्यात मोठी भीती जी असते ती मार्केटिंग कसं केलं जाईल, तर त्याच्यासाठी मार्केटिंगसाठी आम्ही ऑलरेडी त्यांना बाजारपेठ उपलब्ध करून देऊ. मार्केटिंग ती ती तयार करणाऱ्यांची वस्तू ती कोण विकत घेईल त्यांना सुद्धा आम्ही तिथं आणून बसू, जेणेकरून त्यांची एक पूर्ण खात्री होईल आणि एक कॉन्फिडन्स येऊन जाईल की बाबा चला ठीक आहे, माझ्याकडे एवढं फंड्स आहेत, मला अजून लागणार आहे तर ही बँक मला देईल, त्याचं मॅन्युफॅक्चरिंगचा एक अनुभव आम्हाला एक्स वाय झेड कन्सल्टंट्स देतील आणि दुसरी लोकं आम्हाला मार्केटिंग करून पूर्ण त्याचे पैसे मिळेपर्यंत म्हणजे एक पूर्ण सायकल जी होते ते पूर्ण होईल आणि आमचा उद्योग धंदा व्यवस्थित चालेल. हा उद्योग उद्योजक मेळावा आम्ही एक ते दीड महिन्यामध्ये भरवणार आहोत, ज्याच्यामधून मला खात्री आहे की मिनिमम पन्नास ते मॅक्झिमम शंभरपर्यंत मी एका वर्षामध्ये ह्या नवीन उद्योजक तयार करेन. आता प्रत्येक उद्योजकाकडे जर का दहा ते पंधरा माणसं किंवा वीस माणसं लागली तर नवीन पाचशे ते हजार माणसांना त्या उद्योजकाकडून रोजगार सुद्धा निर्मिती होईल. अर्थातच उद्योजक इथला, रोजगार इथल्या लोकांना मिळणार, इथंच मिळणार, त्याच्यामुळे त्याच्याकडे सुद्धा बऱ्याच जणांचा ओढ असणार आहे. अशा काही कल्पना माझ्या डोक्यात आहेत जेणेकरून युवकांचं घर चाललं तर मगाशी एकटा म्हणाल की आजकाल युवकांचं कडे नोकरी नसेल, उद्योगधंदा नसेल तर आजकाल मुली पण मिळत नाहीत, तर ह्या गोष्टीमध्ये सुद्धा कसा हातभार लावता येईल ह्याचा माझा याच्याकडे माझा पूर्ण कल असेल.
साहेब, आपण आज उमेदवारी डिक्लेअर केली, पण कोणत्या पक्षातून मिळणार ही उमेदवारी डिक्लेअर केलेली नाही. काय वाटते, कुठल्या पक्षाकडून तुम्ही निवडणूक लढवायला इच्छुक आहात किंवा तुम्हाला मिळेल?
माझ्याकडे ऑलरेडी दोन पक्षाचे प्रमुख नेते पोचलेले आहेत, त्यांनी मला बोलवलं होतं परवा, मी पुण्यात एक दिवस होतो, एक दिवस मुंबईत होतो, त्यांच्याशी गाठीभेटी झालेल्या आहेत. पण माझंच नक्की नव्हतं की मी इलेक्शनला उभा राहायचं की नाही. तर तेव्हा त्यांना मी विचारून आलो की मला अगोदर माझ्या कार्यकर्त्यांशी, माझ्या मित्रांशी, माझे हितचिंतक आहेत त्यांच्याशी हितगुज करावी लागेल. तुम्ही तिकीट द्याल हे ठीक आहे, पण माझी कुठपर्यंतची ॲबिलिटी आहे त्या ह्याला न्याय द्यायची आणि कि कितपत मला निवडून येण्याची हे आहे, खात्री आहे, ह्याची खात्री मला माझ्या हितचिंतकाकडून मिळा मिळाल्याशिवाय मी ह्याच्यावर निर्णय घेऊ शकत नाही. म्हणून मी आलो होतो आणि इथं मी परवा दिवशी आल्यानंतर फोन केला एक दोघा तिघांना माझ्या हितचिंतकांना. स ते हितचिंतक तसे म्हटले तर अगोदरपासूनच तयारीत होते की तुम्ही तयारीत म्हणा किंवा मला पुश करत होते की तुम्ही इलेक्शनमध्ये उभा राहा. तर ते लगेचच त्यांनी म्हटलं की साहेब हे करायचंच. आणि आज फक्त एकच हितचिंतक म्हणा किंवा माझे मित्र म्हणा मळवीकर साहेबांनी म्हटले की मी फक्त माझी काही माणसं आणतो, तुमची कोणी आज आणू नका, बोलू नका आणि तुम्ही त्याच्यावरून ओळखून जावा तुम्हाला किती सपोर्ट आहे ते. मग आता हे बघता आता मला जे वरचे एक दोघांचे हे झालेले आहेत, प्लस अजून सुद्धा आता आता सुद्धा एक त्यांनी म्हटलं आमच्या पक्षातून पण उभा राहते, पण ऐकला असाल तुम्ही. तर आजच्या घडीला मी कुठलाही पक्ष फायनल केलेला नाही, कारण अजून इलेक्शनसाठी दोन महिने आहेत. तुम्ही एकंदरीत सगळी वरची खिचडी बघता काय होईल काय नाही शेवटच्या क्षणापर्यंत थांबणार समज समजत नाही आहे. त्याच्यामुळं नक्कीच आमच्या मागं बरेचसे पक्ष आहेत, बऱ्याच जणांना माझ्यासारखा उमेदवार पाहिजे आहे जो निष्कलंक असेल, ज्याच्यावर कुठलाही डाग नसेल, जो युवा पिढीला पुढे नेणार असेल, त्याचं काहीतरी विजन, एक ब्रॉड विजन असेल, असं नक्कीच पक्ष शोधात असतात आणि शंभर टक्के ते माझ्याकडे येतील. मी फक्त पक्ष फायनल करायचं काम हे काही कालांतरानं करणार आहे, ज्यावेळी मला पूर्ण आयडिया येईल.
चंदगड तालुक्यामध्ये मुरबी राजकारणी आहेत, आपण नौके आहात, त्यांच्या आव्हानाला कसे सामोरं जायची तुमची मानसिकता आहे?
आव्हानं, आयुष्य म्हटलं की आव्हाने आलं. आज जर का तुम्ही बघितलं असाल, दौलत कारखाना चार जणांनी घेतला होता, चारही जे आव्हान पेलू शकले नाहीत ते मी पेललं. त्याच्यासमोर मला हे आव्हान एवढं अवघड वाटत नाही, कारण दौलतसमोर एकेका बड्या बड्याने हात टेकलेले होते. पण ठीक आहे, हे छोटं पण आव्हान नाही, खूप मोठं मोठं आव्हान आहे. तुम्ही म्हटल्याप्रमाणे मुरब्बी आयुष्य एकेकांचं गेलेलं आहे राजकारणात असे आहेत आणि मी एकदम नौखा आहे, पहिलाच पहिला पेपर देतो असं म्हटलं तरी चालेल. पण एकंदरीत राजकारण बघता इथं सगळे मी आजकाल सोशल मीडियावर बघतोय, रस्ते गटारी ह्याच्या पुढं राजकारणच जात नाही. मी हे केलं, मी रस्ते केले, मी हे केलं. तुम्हाला सांगतो, राजकारण म्हटलं किंवा सरकार म्हटलं तर रस्ते आणि गटारी या होतच असतात. गव्हर्नमेंटकडे काही फंड्स येतात, ते फंड्स युटिलाइज करायचे असतात. मग करणार का, मेजर इन्फ्रास्ट्रक्चरवर भर दिला जातो. तर इन्फ्रास्ट्रक्चर म्हटलं की रस्ते आले, गटारी आल्या. पण रस्ते आणि गटारी म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे. इथं तुमचं कुठलं तरी मोठं एखादं हॉस्पिटल आलं पाहिजे, तुमची मोठी संस्था आली पाहिजे, काहीतरी आली पाहिजे. ती काही मागच्या काही वर्षामध्ये होतेलं इथं दिसत नाही. त्याच्यावर माझा मेन फोकस असेल. जसं मी अगोदर सांगितलं की युवा युवा रोजगार, युवा उद्योजक हा माझा मेन फोकस. रस्ते गटारे पलीकडचं हे म्हणजे हॉस्पिटल्स असू देत, नवीन इंडस्ट्रीज असू देत. जसं मी तुम्हाला म्हटलं की उद्योजक मेळावा आता भरवणार आहे, तसेच काही उद्योजकसुद्धा माझे मित्र आहेत. आता बघितलं तर आजरा गडहिंग्लज चंदगड याच्यामध्ये बरीचशी जमीन सरकारनं घेऊन टाकलेली आहे, ठेवलेली आहे एम I D सीसाठी, पण मोठे उद्योग येत नाहीत. माझे कित्येक इंडस्ट्रियलिस्ट, मोठे मोठे इंडस्ट्रियलिस्ट मित्र आहेत आणि त्यांना पण असे हे पाहिजे असतं, तिथं स्किल्ड मॅन पॉवर मिळालं, काही झालं तर एक चांगली इंडस्ट्री टाकायची, त्यांची पण हौस असते, पैसे इन्व्हेस्ट करायचे असते. मी तुम्हाला गॅरंटी देतो, पाच हजार ते दहा हजार कोटीपर्यंतचे पाच वर्षामध्ये प्रोजेक्ट आणून दाखवेन मी या आजरा गडहिंग्लज चंदगडमध्ये. तेवढे माझे कॉन्टॅक्ट्स आहेत, माझ्यावर विश्वास आहे लोकांचा, उद्योजकांचा, मी या बाबतीत बोलतो आणि ते शंभर टक्के देते. आणि ह्या याच्यातून एक रस्ता आणि गटारीच्या पलीकडचं एक ब्रॉड विजन घेऊन मी जात असल्यामुळं नक्कीच मी ह्या सगळ्यांना काउंटर करू शकेन याची माझी खात्री आहे.
ब्रॉड व्हिजन घेऊन जाताय बोलताय तुम्ही, असं कोणते शाश्वत जे काही विकास आहे तुमच्या डोक्यामध्ये जो की चंदगडच्या फायद्याचा ठरेल?
शाश्वत विकासाविषयी बोलायचं झालं तर मग एक दोन पॉईंट्स तर मी ऑलरेडी बोललो तुम्हाला, रोजगार, उद्योजक, त्याच्या पलीकडे जाऊन आणखीन बघितलं तर पर्यावरण. चंदगड आजरा गडहिंग्लज हा निसर्ग संपन्न तालुका आहे, हे एक्सप्लोअर झालेले नाहीत अजून. तर इथं जर का पर्यावरण आणखीन टुरिझमसाठी जर का चालना दिली तर याच्या एवढा स्कोप, मी आता सगळं जग फिरतोय, जगाचं सोडून देऊ आपण, पण जरी भारत किंवा महाराष्ट्र म्हटलं तर महाराष्ट्रात चंदगड आजरा गडहिंग्लज सारखा निसर्गसंपन्न तालुका कुठलाही नसेल किंवा भाग हा कुठलाही नसेल. पर्टिक्युलरली आपला जो मतदारसंघ म्हणतो हा भयंकर निक निसर्गसंपन्न आहे. तर ह्या निसर्गसंपन्न भागाशी निगडीत असे बरेचसे व्यवसाय आहेत.
पर्टिक्युलरली टुरिझम जो आपण पुष्कळ मोठ्या प्रमाणात वा वाढवू शकतो. शेती हा इथला मेन व्यवसाय आहे. शेती ऊस तर आलाच आला, स्वाभाविकच आहे, कारखाने आहेत वगैरे सगळं आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन काजूचं पण इथं बरंचसं उत्पादन होतं. त्या प्रक्रिया म्हणा किंवा त्याला दर मिळणं हा एक कायमचा चर्चेचा आणखीन एक फक्त चर्चेचाच विषय राहिलेला आहे, पण शेतकऱ्याला त्याचा नेमका फायदा मिळालेला नाही. तर त्याच्याविषयी सुद्धा नक्कीच तोडगा काढण्यामध्ये मी यशस्वी होण्याची खात्री आहे आणि शंभर टक्के इथल्या शेतकरी बंधूंना आणि पर्यावरण प्रेमींना सगळ्यांना मी न्याय देऊ शकेन याची मला खात्री आहे. जे सामान्य नागरिकांच्या लोकप्रतिनिधीकडून ज्या अपेक्षा असतात त्या मी एक जर का तुम्ही मला संधी दिलात तर मी एक लोकप्रतिनिधी म्हणून शंभर टक्के त्या अपेक्षा तुमच्या पूर्ण करेन याची मी तुम्हाला खात्री देतो.
उमेदवारी ही जाहीर केलेली आहे, पक्ष ठरलेला नाही, पण चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये नवा आमदार देण्याच्या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न राहील. या अनुषंगाने चंदगड विधानसभा मतदारसंघातील जनतेला, मतदारांना काय आवाहन करताय?
असं समजलं जातं की चंदगड आजरा गडहिंग्लज हा एक दुर्गम भाग आहे, अविकसित भाग आहे, ज्याचा विचार कधी केला जात नाही. पण मी सांगू इच्छितो की चंदगड आजरा गडहिंग्लज हा अजिबात दुर्गम भाग नाही, निसर्ग संपन्न अतिशय डोळ्याला लुभावणारी सृष्टी असणारा भाग आहे. जर का ह्याच चंदगडमध्ये आणि ह्या भागामध्ये रादर मी म्हणेन दौलतसारखा कारखाना घेऊन अगदी पूर्ण रसातळाला गे नेलेला गेलेला कारखाना घेऊन मी तो पुन्हा तीन वर्षामध्ये टॉपला कारखाना आणला आणि त्याच्याहीपेक्षा वर वर नेऊन मी तो कारखाना जर का चालवू शकतो तर असंच ह्या चंदगड विभागाला, चंदगड आजरा गडहिंग्लज विभागाला मला जगाच्या नकाशावर, केवळ जिल्ह्याच्या नाही किंवा आपल्या महाराष्ट्राच्या नाही किंवा भारताच्या नाही तर जगाच्या नकाशावर कुठंतरी त्याचं स्थान यावं असं मी कार्य तुम्हाला दाख करून दाखवेन. आणि हे असं कार्य करण्यासाठी चंदगडला अख्ख्या जगाच्या नशावर नेऊन नकाशावर नेऊन ठेवण्यासाठी मला तुमचे आशीर्वाद आहेत आणि ते तुमच्याकडून मिळावी माझी विनंती आहे.
चंदगड विधानसभा मतदारसंघातून मानसिंगराव खोराटे हे निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. हितचिंतक असतील किंवा त्यांचे मित्र परिवार असेल, या मित्रपरिवारांच्याकडून आज त्यांची उमेदवारी ही जाहीर केलेली आहे. पक्ष ठरला नसला तरी नवा आमदार देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचे हे पाऊल आहेत आणि आज त्यांच्यावर आपण बोललेलो आहोत. त्यांनी आव्हान देखील आज केलेलं आहे की चंदगडला जगाच्या नकाशात नेण्यासाठी, चंदगडला एक मॉडेल मतदारसंघ बनवण्यासाठी, चंदगडला शाश्वत विकास आणण्यासाठी आपल्याला आशीर्वाद द्या. या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या सोबत राहा, साथ द्या, संधी द्या, आपण चंदगडचं कायापालट करू असा विश्वास आज या उमेदवारी जाहीर केल्यानंतर Live Today मराठीच्या माध्यमातून अथर्व-दौलतचे चेअरमन मानसिंगराव खोराटे यांनी व्यक्त केलेला आहे. गडहिंग्लजहून Live Today Marathi, Nitin More.